जय स्वामी समर्थ श्री कृष्ण जन्माचा पाळणा पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळसोण्याचा डहाळ कृष्ण जन्मला कमसाचा काळ जो बाळाजोरे जो जो कृष्ण जन्मला कमसाचा काळ जो बाळाजोरे जो जो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूपसावळे गोरस रंग जसा झळकतो अर्षाचा भिंग जो बाळा जो रे जो जो जसा झळकतो अर्षाचा भिंग जो बाळा जो रे जो जो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायान न ओठा खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो रे जो जो खारीक खोबरे साखर वाटा जो बाळा जो, जो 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 चवथ्या दिवशी बोलली बाळी अनुसयेने वाजवली टाळी कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो, जो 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 कृष्ण जन्मला यमुना तळी जो बाळा जो रे जो जो पाचव्या दिवशी सटवायचा लिंबू रड देवीला फोडा तान्या बाळाची दृष्ट जो काढा जो रे जो जो

यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो जो, जो, जो। आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गावळ्यांनी तीनशे साठ श्रीकृष्णाची कृष्णाची पाहतात वाट जोबाळा जोरे जो जो श्रीकृष्णाची पाहतात वाट जोबाळा जो रे जो जो नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्हा बाळाने घेतला छंद वासुदेवाचा सोडवावा बंध जोबाळा जो रे जो जो वासुदेवाचा सोडवावा बंध जोबाळा जोरे जो, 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 जो। दहाव्या दिवशी भाग्याची रात तेतीस कोटी देव मिळून येत उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जोरे जो जो

दोरी जो बालाजो जो जो। दिवशी बोलली बाळी श्रीकृष्ण जन्म ला यमुना ती गवीसं जोरे गवळनिसङ्गे लो खि जो बाला जोरे चौदाव्यागर जति शंकर पार्वती वर वेति बाळाच्या डोळ्यात काज घालती जो बाला जोरे बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो पंधराव्या दिवशी नववत वाजे श्रीकृष्णावरती घातला साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो रे जोजो यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो रे जो जो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाना गायला जो बाळा जो रे जोजो जो। श्रीकृष्णाचा पाना गायला जो बाळाजो रे जो जो श्रीकृष्णाचा पाना गायला जो बाळाजो रे जो जो